Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1:46 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10:38 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार 22 ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 11 तांदळांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तुम्ही 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा अथर्व शीर्षमचं पठण करू शकतात. आता तुम्हाला अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचं सुद्धा 108 वेळा जप केला तरीही चालणार. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचे. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही जर मोदक बनवले असेल तर मोदकाचा नैवेद्य अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना आवर्जून आपल्याला अर्पण करायचे. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, जास्वंदाचे फुल अतिशय प्रिय आहेत. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं. त्याचबरोबर दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांच्या हाताने जे गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं आहे. तसंच आपल्या मुलांना जेव्हा आपण ganpati atharvashirshचं पठण करणार तेव्हा आपल्या मुलांना बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तुम्ही 108 वेळा मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं या मंत्राचं पठण हे करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदर्शनाचं सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. चंद्रोदयाची वेळ आपल्याला पाहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवायचं आणि चंद्रदर्शन घेतल्यानंतरच आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि गणपतीची आरती म्हणायची आहे. जास्वंदाचं फूल आणि दुर्वा वाहून आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आणि गुरुवारी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो 9:02 होणार आहे. सर्वात पहिला उपाय जो आहे तो आपल्याला ज्या मुलांचं विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, लग्नाचे योग हे जुळूनच येत नाही, म्हणजे बऱ्याचदा लग्न जुळतात पण काही कारणास्तव ती तुटून जातात, बऱ्याचदा कुंडलीमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात आणि हा उपाय जो आहे त्या मुलांनी आवर्जून करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 11 अक्षदा लागणार आहेत. अक्षदा म्हणजे आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये थोडंसं हळद आणि कुंकू टाकून आपल्याला ते एकत्रित करून त्यापासून अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता ह्या 11 अक्षदा घेऊन आपल्याला 11 लोकांच्या घरी जायचं आहे आणि प्रत्येकाच्या घरी गेल्यानंतर आपल्याला त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर एक अक्षदा टाकायची आणि आपल्याला बोलायचं, ज्या रीते तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकतोय त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे, माझं विवाह जुळण्याचे जे योग आहेत ते फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपण 11 लोकांच्या घरी जाऊन सुद्धा हा उपाय करू शकतात. आता तुम्हाला 11 लोकांच्या घरी जाणं शक्य नसेल तर तुम्हाला 11 गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर तुम्हाला गणपती बाप्पाच्या डोक्यावर एक आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा घ्यायची आहे. ती अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला टाकायची आणि बोलायचं आहे की ज्या रीतीने तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकतोय तशाच रीतीने माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा पडू दे आणि माझा विवाह जुळण्याच्या ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होऊन माझ्या विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण या दिवशी गणेश तत्व खूपच प्रमाणामध्ये जागृत असतं आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला 100% पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की हा उपाय केल्यामुळे तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, बाधा आहेत त्या दूर होऊन फारच लवकर तुमचा विवाह जुळण्याचा योग हा जुळून येणार आहे. दुसरा उपाय आपल्याला नारळाबरोबर करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. योगायोगाने ही संकष्टी चतुर्थी आली आहे गुरुवारी आणि गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. अर्थात काय तर माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. कोणतीही पूजा नारळाशिवाय अपूर्ण मानली जाते. नारळ हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आणि हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता करायचं आहे. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायला लागणार आहे. हा उपाय आपल्याला घरी करता येणार नाही. आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा लागणार आहे. आपल्याला नारळ घ्यायचा आहे, त्यावर ही 21 दुर्वांची जुडीही ठेवून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे आणि आपल्याला त्यावर दक्षिणासुद्धा ठेवायची. तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये कितीही ठेवू शकता. त्याचबरोबर त्या नारळावर आपल्याला लाल कलावाचा धागा, ज्याला मौली धागा म्हणतात, तो सुद्धा ठेवायचा आणि ह्या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर नारळाची शेंडी ही गणपती बाप्पांच्या दिशेने असली पाहिजे. त्याचबरोबर त्यावर आपल्याला दुर्वा ठेवायचं, एक लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं, दक्षिणा ठेवायची आणि कलाव्याचा दोरा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हा नारळ जो आहे तो गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही गणपती बाप्पा पूर्ण करतात. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेनं करा, तरच तुम्हाला त्याचं शुभ फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.